आवारात झालेली हाणामारी आपण पाहिली. एकूणच संपूर्ण देशात महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी लागेल अशी ही काही दिवसातली मालिका होती घटनांची. ठीक आहे, कालच्या त्या मारहाणीबद्दल आज अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती वगैरे नेमले, पण हे सुरू कुठून झालं आणि नेमकं कसं झालं याच्या मुळापाशी जर काही गेले तर त्या उच्चस्तरीय समितीला काही अर्थ आहे. आपली सत्ता आलीच पाहिजे म्हणून गुंडांवरती असलेले गुन्हे, एक तर त्यांना धमक्या दिल्या जाणं की तू आमच्याकडे नाही तर तुरुंगात जा, आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना गंगास्नान घालून पवित्र करून राजकारणामध्ये वापरायचं, कारण सत्ता आली पाहिजे. आणि तिथून मग त्यांचा त्या गुन्हेगारांचा नवीन राजकीय जन्म होतो आणि या सगळ्या गोष्टी वाढीस लागतात. माझं प्रामाणिक मत असं आहे की सर्व पक्षांनी एकत्रित बसून असे जर का गुंड कोणी घेतले असेल कोणी आणि त्यांना सत्तेसाठी वापरलं गेलं असेल किंवा कळत नकळत, हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय, कळत नकळत त्यांना उमेदवाऱ्या देऊन कुठे निवडून आणून सत्तापद दिली गेली असेल तर ती पहिली काढून घेतली गेली पाहिजेत. जर विधिमंडळामध्ये विधानभवनाच्या आवारामध्ये मारामाऱ्या होत असतील तर मला खरोखर लाज वाटते, देशामध्ये आपल्या राज्याची प्रतिमा काय झाली असेल. आजपर्यंत माझ्या तरी आठवणीमध्ये, तुम्ही योगेशजी तुमच्यासारखे काही सिनियर पत्रकार आहेत, तुम्ही सांगू शकाल की असं पूर्वी कधी झालं होतं, माझ्या तरी आठवणीमध्ये नाहीये. आणि ह्या गोष्टीला नुसतं उच्चस्तरीय समिती काय करेल उच्चस्तरीय समिती? मूळ हे आहे की प्रत्येक पक्षात राजकारण्यांनी स्वतःच्या सत्तेच्या लालसेपायी गुंडांना घेतलं, त्यांच्यावरचे आरोप म्हणजे अगदी दाऊदचे साथीदार असल्यापासूनचे साथीदारांसोबतचे पार्टीतले व्हिडिओ, मग इक्बाल मिर्ची बरोबरची भागीदारी, कोणाच्या आणखीन कोणाबरोबरचे संबंध, ह्या सगळ्या गोष्टी आरोप करणारे तेच, पक्षात घेणारे तेच, आरोप मागे घेऊन तो त्यांना चंदनाचा टिळा लावणारे तेच. आणि मग अशा लोकांकडनं दुसरी अपेक्षा काय? लोकशाहीचा जर का मी म्हणेन खून करणारे असे राजकारणी विधिमंडळात आणि महाराष्ट्रामध्ये वावरायला लागले तर जनतेने काय करायचं? हे विधिमंडळाचं अधिवेशन जनता मोठ्या अपेक्षेने पाहत असते की माझ्या प्रश्नाला नेमकं काही उत्तर मिळाले की नाही. काल मी आलो होतो तेव्हा सगळ्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नी त्यांचं एक शिष्टमंडळ आलं होतं. मला कल्पना नाही की त्यांना मंत्र्यांनी भेट दिली की नाही, काल पण दिली नाही, आज पण दिली नाही.
आज पण वेळ नाही दिली, काल पण नाही दिली, आज पण नाही.
आणि काही घोटाळे आम्ही बाहेर काढलेत, त्याच्यावरती मग तुमच्या काळात काय झालं, आमच्या काळात काय झालं. ठीक आहे, आम्ही जर का काही गुन्हा केला असेल तर तुम्ही आमच्या पदरात जरूर टाका, पण आज तुम्ही आहात, जवळपास हे तिसरं चौथं वर्ष आहे, तुमची सत्ता, तुमच्या सत्तेचा काळ सुरू आहे. त्याच्यामुळे आज जे काही घडतंय याची जबाबदारी तुम्ही काल काय घडलं ते कोणाच्या काळात घडलं असं टाकून तुमचं तपडे झटकू शकत नाही. जे काय घडतंय त्याची जबाबदारी आजच्या सत्ताधाऱ्यांनी घेतलीच पाहिजे. आणि मी तर म्हणेन पुढे ते असं घडू नये याच्यासाठी काय उपाययोजना करणार हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. विषय मी तुम्हाला म्हटलं तसं की साधारणतः अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर हे सलग दुसरं का तिसरं अधिवेशन आहे जिथे पुरवण्या मागण्या मांडल्या गेल्या. पुरवण्या मागण्या म्हणजे 1 तारखेला पगार झाल्यानंतर, हे सुद्धा मी वृत्तपत्रातच वाचलेलं म्हणून मी कॉमेंट सांगतो, मी काय अर्थतज्ञ नाहीये. 1 तारखेला पगार झाल्यानंतर 8 तारखेला पुन्हा भीक मागणे किंवा कर्ज काढण्यासारखं आहे. प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरचं कर्ज हे वाढत चाललेलं आहे. म्हणजे जर का तुम्ही एकूण राज्यावरती किती कर्ज आहे याची आकडेवारी माझ्याकडे आहे, पण इथे आपल्याकडे सुद्धा आहे, तर नुसतं व्याजच 64,000 कोटीच्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर, प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर किती कर्ज आहे आणि कुठे गेलं, कोणासाठी करताय. योजना तुम्ही फसव्या योजना जाहीर केल्या, लाडकी बहीण जाहीर केली, त्याच्यानंतर आज त्यांना पैसे देताना नाकीनऊ येत आहेत. मग त्यांनी जी काय मतं तुम्हाला दिली ती या फसवणुकीसाठी दिली का? म्हणजे एकूणच संपूर्ण राज्याचं वाटोळं झाले किंवा होण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे. आणि याच्यामध्ये नुसतं तुतुमयमय करून एकमेकावरती दोषारोप करण्यामध्ये आजचे सत्ताधारी, मग आम्ही सगळेजण मी म्हणेन त्याच्यामध्येच मशगूल आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की निदान मला तरी या अधिवेशनातून महाराष्ट्राच्या जनतेच्या कोणत्याही अपेक्षेला काही न्याय मिळालाय असं काय वाटत नाहीये. यापुढे तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा, मला पण काय बोलायचं असेल तर मी बोलेनच, पण आपल्या प्रश्नाला उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन.
जनसुरक्षाबद्दलचं काय म्हणतो?
जन सुरक्षा कानून जो पास हुआ है उसके बारे में आप क्या कहेंगे?
जनसुरक्षा.
ये बहुत महत्वपूर्ण कानून है।
हे बघा, आता नाही जनसुरक्षेवर बोलतो, नुसतं ह्या जानेवारी ते मार्चमध्येच 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. म्हणजे सरासरी काढली तर रोज 8 आत्महत्या होत आहेत. गेल्या वर्षी पण जवळपास 1,250 म्हणजे 1267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे ही आकडेवारी ही अशीच होते, त्याच्यावरती काही इलाजच केला जात नाहीये. आणि मग जनसुरक्षेचं जर का तुम्ही म्हणाल त्याच्यावरती मी माझं मत परखडपणाने मांडलेलं आहे की कडवे डावे, मग काल मारामारी केली ते कोण होते? कडवे डावे होते, कडवे उजवे होते, कडवे वरचे होते, कडवे खालचे होते का कडवे मधले होते? विधिमंडळामध्ये मारामारी करणारे कोण होते? जिथे कायदे मंडळ बसतं त्या विधिमंडळात एवढं म्हणजे कायद्याला आव्हान देणारं कृत्य करणारे हे कोणत्या बाजूचे होते? मग त्यांच्यावरती कारवाई तुम्ही नुसतं थातूर मातूर म्हणून करणार तर ह्या कडव्या डाव्या आणि कडव्या उजव्या असं मी काय म्हणत नाही. तुम्ही देशद्रोही म्हणा, देशविघातक शक्ती म्हणा, त्यांच्यासाठी त्यांना कारवाई त्यांच्यावरती झालीच पाहिजे, नव्हे कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, हे आपल्या सगळ्यांप्रमाणे माझंही मत आहे. पण त्याचा कुठेही स्पष्ट उल्लेख त्या जनसुरक्षा कायद्यात नाहीये. मुख्यमंत्र्यांशी बोलतानाही मला तेच जाणवलं की नुसतं त्यांना मी सांगितलं की तुम्ही स्पष्ट उल्लेख जर का केला असता तर आम्ही उघड पाठिंबा दिला असता. आणि आज सुद्धा सांगतोय, त्यांनी विधेयक आता बहुमताने, पाचवी बहुमताने मंजूर केले. आजच महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी जाऊन राज्यपालांना विनंती केले. आता राज्यपाल म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मला पण अनुभव आहे, तुम्हाला पण अनुभव आहे. तर त्यांनी आज सुद्धा जर का त्याच्यात स्पष्टता आणली तर महाविकास आघाडी हा एक विषय आहे, पण मी shivsena म्हणून त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे, जर ते खरोखर दहशतवाद विरोधी असं बिल असेल तर. मग त्याच्यात तुम्ही कायदे कडक करा, काही करा, पण देशविघातक शक्ती आज जे काय त्याच्यात वाटते ते उद्या तुम्ही सुद्धा जर काय त्यांच्या विरुद्ध लिहिलं, मग ते काय म्हणतात की व्यक्तीवरती नाही संघटनेवरती. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या वृत्तपत्रात एखादा लेख लिहिला तर तुमच्या अख्ख्या समूहाला ते बंदी आणतील का? आणि याचं कारण असं की हेतू चांगला असू शकेल, पण त्याची अंमलबजावणी ही करणारा जो असेल त्याच्या हातामध्ये असते आणि ती त्याच्यात कुठे गफलत होऊ नये म्हणून त्या बिलामध्ये स्पष्ट उल्लेख असण्याची गरज आहे.
पण सभागृहात जे विधानसभेमध्ये जे विरोधक जे एकत्र हवे हवे होते जेवढे टीका करतात
आपण विजयी मेळावा घेतला
आज मी बोलतोय ना, पण
सभागृहात जे हवं होतं ते दिसलं नाही.
आज मी बोलतोय आणि विधान परिषदेमध्ये स्पष्ट एक एक मिनिट, तसा तुमच्या पण वृत्तपत्रात कुठे विरोध दिसला नाही, तुम्ही पण नाही कुठे विरोध केला, कुठे कडाडून लिहिले तुम्ही, कडाडून, कारण त्याच्यात तुम्ही पण उद्या येऊ शकता.
विधानसभेत.
मला असं वाटतं एखादं दुसरं वृत्तपत्र सोडलं तर कुठल्याही वृत्तपत्रात किंवा चॅनलवरती विरोध झालाच नाही.
नाही, पण आपण जी भूमिका
जर आपण चार स्तंभ असू तर प्रत्येक स्तंभाचं काम आहे, आमचं पण काम आहे आणि आम्ही ते केलेलं आहे. विधान परिषदेत ते अधिक ठामपणाने आम्ही बोललो. आज सुद्धा मी तुमच्याशी ठामपणाने बोलतोय. ते बिल ज्या वेळेला आम्ही विरोध केला त्या दिवशी सुद्धा प्रेसशी मी ठामपणाने बोललेलो आहे.
नहीं सर, हाउस में क्यों नहीं बोला आपने?
आपण जी भूमिका घेतली, आपण जी भूमिका घेतली मराठीच्या संदर्भामध्ये,
तुम्ही त्याच्यातच रमणार असाल तर रमा, मला त्याच्यात इंटरेस्ट नाहीये.
मराठीच्या संदर्भात आपण जी भूमिका घेतली, आपण आंदोलन करणार होते, त्यानंतर आपण विजयी मेळावा घेतला, सरकारने जेव्हा माघार घेतली तेव्हा त्या सर्व गोष्टींना वृत्तपत्रांनी आणि माध्यमांनी प्रसिद्धी दिली ना चांगली, म्हणजे ते एक प्रकारे आम्ही केलेलं समर्थनच होतं.
आहे ना, मी जनसुरक्षेबद्दल बोलतोय, मी मराठीच्या मुद्द्यावर बोलतच नाहीये, जनसुरक्षेबद्दल बोलतोय, मराठीच्या मुद्द्यावरती बोलतच नाहीये.
नाही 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 नाही, एक मिनिट, एक माझा प्रश्न सर, आपण जे त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी आपल्या विजयी मेळाव्यानंतरही काल असं विधान केलेलं आहे की ही त्रिभाषा सूत्र आम्ही लागू करणारच, तर याविषयी आपली भूमिका काय?
त्याच्यामध्ये त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे ते बोलू शकतात, पण कोणत्याही भाषेची सक्ती ही आम्ही लागू होऊ देणार नाही म्हणजे नाहीच. याचा अर्थ कोणत्याही भाषेला आम्ही विरोध करतोय असा कृपा करून गैरसमज करून घेऊ नका, पण कोणत्याही भाषेची सक्ती ही आम्ही लागू करू देणार नाही.
तर आपल्या काळात तो अहवाल मंजूर झाला म्हणतात. तो अहवाल
माहिती आहे तुमच्याकडे, ठेवा.
आज आता बोलले ना ते.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 धोरण अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट. मी मुद्दामून पान काढून आणले. तारीख आहे 27 जानेवारी 2022, म्हणजे माझं सरकार पाडलं जूनमध्ये. हे त्या 2022च्या जानेवारीतलं हा वृत्तांत आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ह्याच्यात प्राथमिक विभाग शिक्षण नाही. आता त्याच्या चार ओळी मी वाचतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला. त्यावर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री uddhav thackeray होते. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने स्थापन करण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील या कार्यगटात उपमुख्यमंत्री वगैरे कोण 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 होते त्यांची नावं दिलेली आहेत. याचा अर्थ काय की तो अहवाल सादर केला गेला म्हणजे तो स्वीकारला गेला असं होत नाही. त्याच्या अंमलबजावणीसाठी कार्यगटाची स्थापना झाली, ज्याच्या अध्यक्षपदी तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून मी होतो, पण त्या कार्यगटाची कधी बैठक झाली नाही, कारण सरकारच नंतर पाडलं गेलं. म्हणून मी जे काय म्हटलं की तो अहवाल मी वाचला देखील नाही, त्याचं कारण हे आहे. आणि मुळामध्ये तो अहवाल हा माझ्या माहितीप्रमाणे उच्च शिक्षणाच्या बाबतीत होता आणि जरी त्याच्यामध्ये सक्तीची भाषा केली गेली असेल तरी अंमलबजावणी होण्यासाठी माझ्याकडनं कोणतीही कार्यवाही केली गेलेली नव्हती. हे म्हणूनच आम्ही सांगतोय की हिंदी सक्तीची करण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी मराठी नीट शिकावी.
हनी ट्रैप का मुद्दा कांग्रेस पार्टी ने उठाया, हनी ट्रैप का मुद्दा कांग्रेस पार्टी ने उठाया, शिकायतकर्ता थाने के थे, उन्होंने केस दायर किया, उसे पीछे ले लिया गया. shivsena की इस मुद्दे पर क्या भूमिका है? क्योंकि सरकार का कहना है कि ऐसा कुछ हुआ नहीं.
हनी ट्रैप, उसमें मैंने सुना है कि लगभग कितने 72, उसमें कुछ पुलिस अधिकारी भी है, कुछ अन्य अधिकारी भी है, कुछ राजनीतिक नेता भी है. सारे लोगों की एक जानकारी अगर किसी के पास हो, मेरे पास भी आधी अधूरी जानकारी है, सबूत अगर किसी के पास है, क्यों इसलिए क्योंकि मैं बोल रहा हूं ये तो बहुत ही गंदी और घिनी हुई हरकत है और जो भी इसमें शामिल होंगे उनको सजा तो मिलनी चाहिए. अगर इस तरीके से कुछ रैकेट महाराष्ट्र में चालू है तो जो भी अगर पुलिस ऑफिसर है, शायद उस ऑफिसर का नाम आपके पास भी होगा, मेरे पास भी है, लेकिन आज मैं नहीं कह सकता कि ये ऑफिसर है उसमें. कहा जाता है कि उस ऑफिसर ने वहां होटल के कैमरे भी तोड़ डाले.
उद्धवजी, की असा कुठलाही हनी ट्रॅप नव्हता, पुरावे जे कुठलेही सापडलेले नाही आहेत, ही सगळी कपोकल्पित माहिती होती.
आणि विरोधकांनी पण कोणत्याही
मग घाबरण्याचं कारण काय? त्यांच्यातली संभावित म्हणून नाव आहेत त्यांची.
नाही, त्याला जोडून एक प्रश्न आहे. ते नाना पटोले तुम्हा लोकांना तो दाखवतच नाही का पेनड्राईव्ह मध्ये काय आहे?
काय
नाना पटोले हाऊसमध्ये फडकवत आहेत,
आम्हाला बघायची इच्छा नाहीये त्याच्यावर परस्पर. आम्हाला पेनड्राईव्ह बघण्यात इंटरेस्ट नाहीये. ऐका ऐका ऐका, आम्हाला पेनड्राईव्ह बघण्यात इंटरेस्ट नाही. पेनड्राईव्ह मध्ये जे जे आहेत त्यांच्यावरती कारवाई झालेली बघण्यात इंटरेस्ट आहे.
उद्धव जी, आज मुख्यमंत्री ने हाउस में रिप्लाई के समय में कहा कि कुछ लोग 2-3 महीने में मुंबई तोड़ने का इस तरीके के भाषण देने लगेंगे, लेकिन उनके पिताजी के पिताजी, दादाजी, इस तरीके से तमाम सारे 100 पीढ़ी आ जाए तो भी मुंबई तोड़ के गुजरात में नहीं किया जा सकता। जानबूझ के उसको पॉलिटिकल मुद्दा बनाया जाता है बीएमसी चुनाव के पहले।
तोड़ने की भाषा तो नहीं हम कर रहे हैं, लेकिन मुंबई का महत्व खत्म तो होते जाता नहीं जा रहे वो. और इसलिए मुंबई में जितने सारे उद्योग थे, अन्य सारे वित्तीय ऑफिसेस भी थे, आर्थिक केंद्र, वो सारे गुजरात कौन लेके गया? यही लोग लेके गए ना. तो मुंबई तो महाराष्ट्र से कोई अलग नहीं कर सकता. जो भी करेंगे हम उनके टुकड़े करेंगे, ये तो मैं खुलेआम बोलता हूं. लेकिन साथ ही साथ ये भी नहीं हम होने देंगे कि मुंबई का जो महत्व है, मुंबई मेरे महाराष्ट्र की, अपने महाराष्ट्र की राजधानी है, साथ ही साथ देश की आर्थिक राजधानी मानी जाती है. और यही जो उसका महत्व है, कुछ लोगों के आंखों में वो एक चुभता है वो, तो वो सारी बातें चुरा कर फिल्म इंडस्ट्री कहाँ लेके जा रहे थे, कौन लेके जा रहा था? मैं, ये क्या सच्चाई नहीं है? डायमंड मार्केट कौन लेके गया, ये सच्चाई नहीं है? जो आर्थिक केंद्र यहाँ होने वाला था, उस जगह पर अहमदाबाद जाने के लिए बुलेट ट्रेन का निर्माण, स्टेशन का निर्माण कौन कर रहा है? तो ये तो खुलेआम लोग देख रहे हैं, कुछ अलग बात कहने की जरूरत नहीं है, आवश्यकता नहीं है.
सर, आपण काही दिवसांपूर्वी आपण वरळीमध्ये आपण आणि राज ठाकरे यांनी एकत्रित मेळावा घेतला होता.
आता हाऊसमध्ये
काल राज ठाकरेंचं एक ट्विट होतं 2 दिवसापूर्वी नाशिकच्या त्यांच्या दौऱ्यानंतर ना, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की आमचा जो दौरा होता किंवा आमचा मेळावा जो होता तो फक्त मराठी मुद्द्यांवर होता.
मेळावा. बरोबर आहे.
राजकीय पार्श्वभूमी ही आमची नाही आहे स्पष्टता. राजकीय पार्श्वभूमी.
बरोबर आहे. त्याच्यावरती मी मला वाटतं परवा पण उत्तर दिले की अनेक वर्षानंतर, म्हणजे 20 वर्षानंतर आम्ही पहिल्या प्रथम एका व्यासपीठावरती आलो. ठीक आहे, पहिल्यांदा मराठीच्या विषयावरती एकत्र आलेलो आहोत. ते मी तेव्हाच सांगितलं की आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी, त्याच्यामुळे मराठीच्या विषयात आम्ही एकत्र राहणारच. मुद्दा येतोय तो पुढे राजकारणाचा. आज कोणतीही निवडणूक जाहीर झालेली नाहीये. ज्या वेळेला ती निवडणूक जाहीर होईल त्यावेळेला आम्ही चर्चा करू शकतो आणि करूही.
साहेब, आता हाऊसमध्ये कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती.
ये चर्चा है कि जो पॉलिटिकल पार्टी के नेता हैं वो
तुम्ही असं जाऊ दे, मी बोलत नाही, परत कोणाचा अवमान व्हायचा.
हाऊसमध्ये आता कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती नेमली, उच्चाधिकार समिती. ती समिती अभ्यास करेल आणि सरकारला शिफारशी करेल.
बघा, मी माझं जे पहिलं आणि एकमेव अधिवेशन नागपूरला झालं होतं मुख्यमंत्री म्हणून, त्या अधिवेशनात यदू तुम्हाला पण कल्पना आहे, कोणी न मागता मी स्वतःहून 2 लाखापर्यंतच्या पीक कर्जमुक्तीची घोषणा केली होती. त्याच्यानंतर जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांना पण प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपये जाहीर केले होते. आणि ही योजना मी ठराविक मुदतीत म्हणजे मेच्या शेवटच्या तारखेला 31 पूर्ण करण्याच्या इराद्याने ती जाहीर केली होती. त्यातली जवळपास 80 ते 90% योजना आम्ही पूर्ण करू शकलो. मार्चमध्ये कोरोना सुरू झाला, त्याच्यामुळे 50,000 रुपये देण्याचं जे राहिलं ते आमच्याकडे तेव्हा राहिलं. जेव्हा आम्ही सुरू केलं होतं त्यावेळेला सरकार पाडलं गेलं. याच्यासाठी अभ्यास कसला करायचा आहे? अभ्यास कसला करायचा? तुम्ही मंत्री कशासाठी आहात? सहज जर जे मी कोणताही अनुभव नसताना माझ्या पहिल्या अधिवेशनात करू शकलो, तर तुम्ही एवढे सगळे आमदार बिमदार होत राहिलेले आहात, मंत्री आहात, सगळी खाती तुमच्या सोबत असतात. काय 2-3 खाती आहेत, फायनान्स आहे, त्याच्यानंतर सहकार खातं सोबत होतं माझ्या, IT होतं, आणि ती योजना बिनबोभाटपणाने विनासायास आपण मार्गी लावली होती. अभ्यास कसला करताय?
उद्धव जी, आप लोग बार बार,
लोकांना तुम्हाला त्यांना दिसत नाहीये शेतकरी आत्महत्या करतायत, शेतकरी कर्जबाजारी आहे. अगदी शेतकरी स्वतःच्या खांद्यावरती ते जोखड घेऊन शेत नांगरताना फोटो आलेला आहे, तरी अभ्यास करताय तुम्ही.
उद्धव जी, आप लोग बार बार ये कहते हैं कि महाराष्ट्र के उद्योग दूसरे राज्यों में जा रहे हैं, गुजरात में जा रहे हैं,
अरे थोडा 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 वॉल्यूम कमी करना, थोड़ा वॉल्यूम कम करो ना, आप ही का आवाज वहां डिस्टॉर्ट होता
महाराष्ट्र के उद्योग जो है बाहर जा रहे हैं, निवेश बाहर जा रहा है। मराठी का मैं बहुत सम्मान करता हूँ, मेरी चौथी पीढ़ी है, मेरा बेटा भी चौथा तीसरा।
तो भी आप हिंदी में बात करें.
लेकिन इस तरह के मुद्दों की आड़ में जो राज्य का हित है वो प्रभावित किया जा रहा है। आप लोग हिंदी का विरोध कर रहे हो, अंग्रेजी का विरोध नहीं कर रहे हो। लोगों का ये कहना है कि लोग राज्य के विकास के बजाय स्वयं के विकास के लिए सोच रहे हैं। इनके लिए देश पहले नहीं, खुद का विकास
जिनको ऐसा लगता होगा लगने दो. मैं मेरे जो भी मेरी भावना है उस पर मैं कायम हूं. हम किसी भाषा का विरोध नहीं कर रहे, लेकिन सख्ती हम नहीं लागू करने देंगे.
उद्धवजी, ह्याला जोडून एक प्रश्न आहे की मुंबईमध्ये मराठी भाषिक नसलेले जे लोक आहेत त्यांच्यावरती हल्ला अत्याचार का?
नाही, त्याच्यावरती कोणी हल्ला करू नये. फक्त काय होतंय, हेच एक थोडंसं आहे की ह्याच्यामध्ये सुद्धा काही वेळेला राजकारण आणलं जातंय, मुद्दामून काही लोकांना भडकाऊ बोलायला लावलं जातंय आणि एक आभास निर्माण केला जातोय की इकडे हिंदी. माझं तर मत असं आहे की आजपर्यंत सगळेजण इकडे गुण्या गोविंदाने नांदतायत, सक्तीची गरज काय? आपकी तो चौथी पीढ़ी यहाँ पे है, तो भी आप मराठी नहीं बात कर रहे.
एक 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 हा
सर, उद्धव सर, राज ठाकरे जी ने ट्वीट किया, राज ठाकरे ने ट्वीट किया और सामने कहा कि विधानसभा में
नाही, एक एक मिनिट थांबा ना, एक मिनिट,
सर, राज ठाकरे जी ने ट्वीट किया है और कहा कि विधानसभा में कल झगड़ा हुआ है, ऐसे में हत्याएं भी हो सकती है।
एक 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 मिनिट थांबा ना, जरा मला ऐकू दे ना, जरा मला ऐकू दे ना.
शांत हो जाइए। राज ठाकरे जी ने ट्वीट किया, उसमें कहा कि जिस तरह से कल की घटना हुई है उसमें ऐसा लग रहा है कि विधानसभा की प्रेमिसेस में हत्या भी हो सकती है. पर डे यहाँ पर 1 से 2 करोड़ रुपया सरकार खर्च करती है जनता के लिए, ये पैसा बर्बाद किया जा रहा है जनता के टैक्स का. तो जिस तरीके से आप राज ठाकरे जी की भूमिका देख रहे हैं, वो एनडीए के धीरे धीरे सामने तो उनकी दूरियां लगातार बनती जा रही है और वो आपके पक्ष में ज्यादा नजदीक आते जा रहे हैं.
आपको दुख हो रहा है क्या? तो फिर छोड़ दो ना.
मुख्यमंत्री आणि तुमच्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये जवळ
तुम्हाला प्रॉब्लेम होतोय का? सोडून द्या ना.
आप मुख्यमंत्री जी ने हंसते खेलते हुए सही, लेकिन आपको यहाँ आने का जो ऑफर दिया था, क्या उसे अगर वो सीरियस है तो क्या आप गंभीरता से इस पर विचार करेंगे?
इस पे दो विषय अपने एक साथ जुड़े हुए हैं. हंसते खेलते हुए गंभीर ये कैसे कर सकते हैं?
अगर गंभीरता से विचार करेंगे तो कहेंगे तो
उनको पहली वैसा चेहरा बनाकर वो मुझे कहने दो ना, गंभीर चेहरा बनाकर.
उद्धवजी, या अधिवेशनात विरोधी पक्षनेत्याच्या निवड नाही झालेली आहे.
काय?
या अधिवेशनात विरोधी पक्षनेता आणि याला जोडूनच हिंदी शक्ती महाराष्ट्रात येत नाही किंवा येईल हा वेगळा भाग आहे, पण हिंदी म्हणजे युपी बिहारची जी संस्कृती होती कालच्या राड्यानंतर
हो हो हो. नाही सांग, नाही नाही नाही, ऐका ऐका, मी युपी बिहारच्या संस्कृतीला दोष अजिबात देत नाही, कारण आपण जी म्हणतो ती युपी बिहारची संस्कृती नाही आहे, ही गुंडागर्दीची संस्कृती आहे. युपीमध्ये सुद्धा चांगले लोक आहेत, बिहारमध्ये सुद्धा चांगले लोक आहेत, त्याच्यामुळे काही लोकांमुळे तुम्ही त्या राज्याला दोष देऊ नका. आज दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्राचं जे चित्र निर्माण झाले, उद्या बिहारमध्ये लोक म्हणतील की तुम्ही महाराष्ट्र करताय बिहारचा, मग काय कराल? माझं दुःख ते आहे, दुःख ते आहे की आपल्या सोन्यासारख्या राज्याची तुम्ही पूर्ण वाताहत करून टाकता आहात की जणू काही इकडे गुंडा आणि गुंडा राज्यच म्हणावं लागेल. आणि म्हणून मी म्हटलं की राजकारणाच्या किंवा सत्तेच्या हव्यासापायी गुंड लोकांना पक्षात घेऊन जर उमेदवारी देऊन त्यांना त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जात असेल तर ते चुकीचं आहे आणि त्याचं हे फलित आहे. म्हणजे तुम्ही जिंका ना, तुम्हाला जिंकायला कोण अडवतंय? आजपर्यंत निवडणुका काय पहिल्यांदाच झाल्या त्याच्यातला भाग नाहीये. तुम्ही तुमचे मुद्दे मांडता, आम्ही आमचे मांडतो, हे यांचे म्हणतील ते त्यांचे म्हणतील आणि जनतेवरती सोपा निर्णय.
उद्धव साहेब, एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे. मगाशी आपण उल्लेख केला चड्डी बनियन गँग आणि टोपीवाले, पण ते आपल्या पक्षात पण होते ना याच्यावर?
तेव्हा फुल शर्ट आणि फुल पॅन्ट घालायचे.
विधानसभेमध्ये अदानीला धारावीची जमीन दिली जाणार नाही.
हा, एक मिनिट. विरोधी पक्षनेता अजूनही जाहीर न करणं हे लोकशाहीच्या प्रतिमेला लांछनास्पद आहे आणि स्वतःला जे लोकशाहीचे रक्षक मानतात त्यांनी तरी ही भूमिका अशी घेणं हे फारच दुःखदायक आहे, क्लेशकारक आहे. होऊ दे ना विरोधी पक्षनेता, तुमच्याकडे पाचवी बहुमत आहे आणि मी अनेकदा म्हटलंय की अल्पमतातलं सरकार स्थापन होऊ शकतं आपल्या देशात. अगदी इंद्रकुमार गुजराल सुद्धा मला वाटतं त्यांच्या पक्षाचे एकमेव सदस्य होते, तरी देखील इतरांनी पाठिंबा देऊन ते पंतप्रधान झालेच होते. चंद्रशेखर होते, सगळेच होते, VP Singh होते, म्हणजे देवेगौडा होते, अगदी अटलजींचं पण सरकार पहिलं अल्पमतातलंच होतं. म्हणजे अल्पमतातलं सरकार येऊ शकतं आणि विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही संकेत ठेवता, काय नियम काय आहेत त्याच्यात? नियम असे काय नाहीच आहेत. एक दिलदारी लागते तुम्हाला. म्हणजे मी तेच म्हणतोय की तुमच्या सत्तेसाठी गुंडांना पक्षात घेऊन त्यांचं राजकीय त्यांना राजाश्रय देत आहे, पण लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचा आवाज बुलंद करणारा विरोधी पक्षनेता मात्र करत नाही. ही कुठली लोकशाही?
उद्धवजी, याला जोडून एक आहे प्रश्न की ह्याच विषयावरती त्यांचं असं म्हणणं आहे की इकडे महाराष्ट्रामध्ये नंबर नसल्यामुळे ऑपोजिशन लीडरचं
जमीन अदानीला मिळणार नाही असं आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
असं कोणतंही हे नाहीये, कारण त्याचं लेखी उत्तर आत्ता माझ्याकडे नाहीये, पण हे भास्कर जाधव आणि त्यांच्याकडे आहे.
बरोबर, प्रश्न ते नाही, प्रश्न ते नाही सर.
हा, बरं बरं, हा.
प्रश्न त्यांचा असा आहे की हरियाणा जास्त सारखं राज्यामध्ये काँग्रेसकडे नंबर आहेत, पण ते स्वतः LOP आपलं घोषित करत नाही आणि इकडे नंबरचा असं म्हणून ते डावलतात. तर काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये महाराष्ट्रात एकमत आहे का LOP कुणाचा असायला पाहिजे?
आम्ही पत्र दिले ना.
उद्धवजी, लोकप्रतिनिधी सभागृहात बोलण्याच्या ऐवजी लोकप्रतिनिधी सभागृहात बोलण्याच्या ऐवजी सभागृहाच्या बाहेर बोलण्यात जास्त समाधान मानत असतील तर काय करायचं विरोधी पक्षनेता?
एक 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 हा. लोक सगळीच्या सगळे आतमध्ये येत नाहीत ना, त्याच्यामुळे लोक पण लोकांमध्ये बोलत असतात आणि लोक असू दे ना, पण आतमध्ये बोलू देत नाही हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
नाही नाही, पण जर आतमध्ये सभागृहात तर आतमध्येच असणार ना.
आणि एक मिनिट, आतमध्ये बोलू देत नाही म्हणून आहे हा एक मुद्दा आहे, आणि बाहेर बोलणं किंवा बोलू नये हा जनसुरक्षा कायदा आहे का?
त्याच्यावर पण नाही बोललात आपण.
उद्धव जी, आज मुख्यमंत्री ने हाउस में कहा कि अडानी को हम धारावी नहीं दे रहे हैं, किसी दूसरी एजेंसी को दे रहे हैं।
उद्धव साहेब, उद्धव साहेब.
और दूसरा उन्होंने जवाब दिया कि जो लोगों को वहां से निकाला जाएगा, जो पात्र होंगे उनको वहीं पुनर्वसित किया जाएगा।
वही तो खेल है, पात्र अपात्र. क्या आपको जानकारी है आज तक जितना सर्वे हुआ है, जितना सर्वे हुआ है, ठीक से सुन लीजिए, पूरा नहीं, उसमें लगभग 80% लोगों को अपात्र किया गया है और अदानी को नहीं दिया गया है, ठीक है, लेकिन अदानी की कंपनी को दिया गया है. वहां का 40% या किती वहां का TDR Adani से लेने के लिए बंधनकारक किया गया है.
51% to Adani.
टीआरपी मध्ये पण
तो ये सारी चीजें जो है, इसके लिए मैं चाहिए तो अलग प्रेस कॉन्फ्रेंस ले सकता हूँ. मुझसे ज्यादा अच्छी जानकारी आदित्य देगा आपको.
एक प्रश्न होता, स्थानिक भाषेचा सन्मानाचा मुद्दा, स्थानिक भाषेच्या सन्मानाचा मुद्दा आपल्या देशभरात असतो. कर्नाटक असेल, आंध्र असेल, पश्चिम बंगाल असेल, तर ते आपल्याकडे भाषावार प्रांतरचना वगैरे हा सगळा मोठा इतिहास आहे. पण आपले ममता दिदी असतील, स्टालिन असतील, यांच्याशी सगळ्यांचे आपले संबंध चांगले आहेत. तर देश पातळीवरती आपण पुढाकार घेणार का की ह्या संदर्भात सामुदायाची भूमिका आहे?
बघा, खरं म्हणजे असं आहे की हा मुद्दा आता काढण्याचं काही औचित्यच नाही आहे. आपला देश हा संघराज्य पद्धतीचा आहे, म्हणून तर आपण अनेकता में एकता. आता यांना काय झालेलं आहे की सगळं काही एकच पाहिजे. आणि मध्ये म्हणजे एक दीड वर्षापूर्वी नड्डा येऊन बोलले होते की एकच पार्टी, आता वन नेशन वन इलेक्शन, त्याच्यामुळे सगळं वन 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 चालले. असं नाही होणार. संघराज्य खरं म्हणजे केंद्र सरकार हा शब्द नाहीये. संघ म्हणजे संघ वेगळा, तसा नाही संघ. तर संघराज्य पद्धती आणि संघराज्य पद्धती मोडायला निघाले असं आमचा समज आहे.
काल विधानसभेत गोंधळ झाला होता, त्यानंतर भास्कर जाधवांनी माफी मागितली. त्यानंतर सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं होतं की aaditya thackeray देखील माफी मागितली.
ठीक आहे, तो विषय संपला.
निशिकांत दुबे ने आज फिर कहा है, निशिकांत दुबे बीजेपी एमपी ने फिर कहा है.
छोड़ो रे ऐसे.
पटन कर
हाँ, ठीक है, छोड़ो.
आप कहते हैं आप मराठी माणसों से प्रेम करते हैं, महाराष्ट्र से प्रेम करते हैं, इतना उनके लिए लड़ते हैं मराठी माणसों के लिए, तो क्या आप जो क्रूर शासक औरंगजेब है उनकी जो कब्र है छत्रपति संभाजी नगर में, उसे कब्र पर जो महिमा मंडन करने आते हैं, नमाज पढ़ने आते हैं, फूल हार चढ़ाने जो लोग आते हैं,
इसका और हिंदी का और इसका लेना देना क्या है?
क्या इस पर आप बंदी लगाएंगे?
उसको नहीं, सुदर्शन सुनिए सुनिए, एक वो सुदर्शन आप सुदर्शन चैनल से हो ना?
शासक था इसलिए ये मुद्दा
क्या यदुवंशी ही यहूदी है? लेकिन इसमें एक बात है कि सिक्योरिटी वहां किसने दी है? औरंगजेब की कब्र को सिक्योरिटी किसने दी है? एएसआई ने दी है, जो केंद्र सरकार की है. मोदी साहब की सरकार ने दी है. तो ये सवाल उनको होना चाहिए.
नहीं और नहीं, एक मिनट, नहीं, एक मिनट, हम यहाँ कुछ मांगे ना मांगे, लेकिन औरंगजेब की जो कब्र है वो तो महाराष्ट्र में है, जिना की कहाँ है? तो उस वक्त जो आडवाणी साहब गए थे वो तो आपके चैनल पर शायद दिखाया होगा.
उद्धवजी,
उद्धव साहेब, एकनाथ शिंदे आता बोलले, आम्ही गुवाहाटीला गेलेलो.
अधिवेशनादरम्यान प्रेस कॉन्फरन्स
विधान परिषदेमध्ये
आता तुम्ही महाविकास आघाडी म्हणून विरोधामध्ये बसलेले आहात, तर आता प्रेस कॉन्फरन्सला महाविकास आघाडीच्या अन्य पक्षाचे
आम्ही प्रत्येक पक्षाला स्पेस देऊ इच्छितो.
उद्धव साहेब, एकनाथ शिंदे आता विधान परिषदेत बोलले, आम्ही त्यावेळेस गुवाहाटीला गेलो होतो, त्यावेळी तुम्ही दिल्लीसोबत संधान साधत होता.
काय काय?
ते ज्यावेळेस गुवाहाटीला गेले होते त्यावेळी तुमच्या दिल्लीसोबत चर्चा सुरू होता असं एकनाथ शिंदे आज परिषदेत बोलले.
त्यांना काय झालेलं ना, ते त्यांचा तो गिल्टी नाही, गुवाहाटी कॉन्शियस आहे, तो जात नाही त्यांचा. त्याच्यामुळे ते सतत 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 नवीन एक आहे गुवाहाटी कॉन्शियस.
देवेंद्र फडणवीस की पिछले
ठीक आहे, जाऊ द्या. मला वाटतं
बीजेपी ने इनडायरेक्टली आप लोग को कहा कि अगर आप लोग सिर्फ बीजेपी ने और देवेंद्र फडणवीस जी ने इनडायरेक्टली कहा कि अगर आप लोग आना चाहते हो तो आ जाए। अगर बीजेपी सीरियसली गंभीरता से सवाल आपसे पूछेगी तो आपका जवाब क्या होगा?
देखो, पहले मैंने जिक्र किया, ऐका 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 जरा. पहले मैंने शुरुआत की तो किस बात का जिक्र किया था? चड्डी बनियान गैंग. तो ये अंदर की बात है. विधिमंडळाच्या.